नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता सतरावा हप्ता या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आत्तापर्यंत शेतकऱ्यांना सोळा हप्ते त्यांच्या बँक खात्यावरती अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जमा करण्यात आलेले आहे. आता सतरावा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला ई के वाय सी करणं हे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला बेनिफिट स्टेटस किंवा नाव your status याच्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही पाहण्यासाठी तुम्हाला नाव युअर स्टेटसवरती जाऊन तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी दाखवली जाईल. त्याच्यानंतर बेनिफिट लिस्टवरती तुम्हाला तुमच्या गावातील यादी, तुमचं नावसुद्धा या ठिकाणी पूर्ण डिटेल माहिती दाखवली जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला सतरावा हप्ता या ठिकाणी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिला जाईल. आता पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता केव्हा मिळणार? या योजनेचं नाव आहे पीएम किसान सन्मान निधी योजना. लाभार्थी आपल्या भारतातील सर्व शेतकरी. एकूण शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जाते सहा हजार रुपये वर्षाला आणि या ठिकाणी हप्ता दिला जातो दोन हजार रुपये. आता पीएम किसान सतराव्या हप्त्याची तारीख म्हणजे जून ते जुलै दोन हजार चोवीसच्या दरम्यान भारतातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतराव्या हप्त्याची रक्कम या ठिकाणी थेट जमा होणार आहे. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यातसुद्धा या ठिकाणी या हप्त्याची रक्कम जमा होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.